कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
हा व्हिडिओ आपल्यापैकी अनेकांनी नक्कीच पाहिला असेल. म्हणजे सोशल मीडियावर सुद्धा या व्हिडिओनं धुमाकूळ घातलाय. अक्षरशः विधानसभेतही हा मुद्दा पेटलाय, इतका की थेट मुख्यमंत्र्यांना विधानभवनाबाहेर आणि सभागृहातही याचं निवेदन द्यावं लागलंय. पण या व्हिडिओनं राजकारण तापायचं अशी परिस्थिती खरंच आहे का? आणि आपल्यापैकी अनेकांनाही असाच प्रश्न पडत असेल. पण राजकारणात कुठला मुद्दा आणि कुठला व्यक्ती कधी कायद्याच्या कचाट्यात अडकेल आणि कसा त्याच्या भोवती फास येईल हे काही सांगता येत नाही. आणि तसलंच हे प्रकरण. आता प्रकरण नेमकं काय ते समजून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा अंतिम आठवडा सुरू आहे आणि या अंतिम आठवड्याचा आज पहिला दिवस होता आणि या पहिल्याच दिवशी कुणाल कामराचा मुद्दा विधानभवनात तापला. आता हा Kunal Kamra म्हणजे राजकीय व्यक्तिमत्वांवर, राजकीय परिस्थितींवर राजकीय व्यंग करणारा, भाष्य करणारा स्टँड-अप कॉमेडियन. आता त्याच्याविषयी अधिक ओळख सुद्धा मी पुढे सांगणार आहे, पण आता येऊयात मुद्द्यावर. याच कुणाल कामरानं त्याच्या एका कार्यक्रमात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणारी एक कविता सादर केली. ती कविता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केली आणि तिथून शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या या वादाला नवी फोडणी मिळाली. आणि आज हा मुद्दा सोशल मीडिया असो वा राजकीय नेते मंडळी असो, सगळ्यांच्या चर्चेचा भाग झालाय. विरोधकांनी याच मागणीवरून या स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला अटक करण्याची मागणी केली. पुढे हा मुद्दा इथवरच थांबला नाही, महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनातही हे प्रकरण तापलं, इतकं की खुद्द मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी यावर विधानभवनातही आणि विधानभवनाबाहेरही प्रतिक्रिया दिली. आता नेमकं प्रकरण काय होतं ते समजून घेऊयात. त्याचं झालं असं की कुणाल कामरानं त्याच्या एका कार्यक्रमात शिंदेंच्या बंडखोरीवर, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीसह महाराष्ट्रातील एकूणच राजकीय परिस्थितीवर आपल्या पद्धतीनं त्याच्या खास शैलीत राजकीय व्यंग सादर केलं. त्यासाठी त्यानं भोलीसी सूरत या गाण्याची चाल सुद्धा वापरली. बरं, हे शिंदेंच्या एका गाण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर याच कुणाल कामरानं याच कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis असो, देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन असो, पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, यांच्यावर सुद्धा अनेक गाण्यांच्या चाली वापरून आपली एक राजकीय व्यंगात्मक शैली वापरून टीका केली. आणि मग त्यानं केलेलं हे राजकीय व्यंग आणि त्याची जी कविता होती ती शिंदेंच्या शिवसेनेला, महायुतीच्या नेत्यांना जिव्हारी लागली. आणि मग शिवसैनिकांनी कुणाल कामराचा स्टुडिओ, त्याचा कार्यक्रम जिथे होतो ते मुंबईतलं हॉटेल, तिथे जाऊन तोडफोड केली. आणि विशेष म्हणजे यावेळी मुंबई पोलीस सुद्धा त्यावेळी तिथे उपस्थित होते, तसं आपल्याला व्हिज्युअल्समध्ये पाहायला मिळालंय. अगदी यात पुढे जाऊन सांगायचं झालं तर इथे तोडफोड झाल्यानंतर शिवसैनिकांनी कुणाल कामराला थेट फोनही फिरवला आणि मग त्याला धमकी सुद्धा दिली. आता त्याची ऑडिओ क्लिप नेमकी काय होती ती आपल्याला सकाळच्या युट्यूब चॅनलवर पाहता येणार आहे. त्यानंतर आता शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून कुणाल कामरा विरुद्ध वक्तव्य केली जातात. आता त्यांचं म्हणणं काय तेही समजून घेऊयात. नाथांचा नाथ एकनाथ असं शिंदेंवर टीका करणाऱ्या कुणाल कामराला अटक करा असं अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय. खरं तर यावेळी अर्जुन खोतकरांनी कुणाल कामराची जुनी प्रकरणं सुद्धा सभागृहात उकरून काढली आणि मग तिथून तो मुद्दा विधानसभेत तापला. याच्या पुढे जर सांगायचं झालं तर गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी आज सकाळी विधानसभेचं कामकाज सुरू होण्यापूर्वीच या प्रकरणावर भाष्य केलं होतं आणि त्यावेळी ते म्हटले की कुणाल कामरावर कठोर कारवाई केली जाईल. खरं तर राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांची ही प्रतिक्रिया येणं, त्यामुळे या प्रकरणाला आणखी किती गांभीर्य मिळणार आहे याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. पुढची प्रतिक्रिया होती ती म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या मनीषा कायंदे यांची. त्यांनी म्हटलंय की कामराला शिवी देऊन आणि मग त्याला संविधान दाखवलं तर चालेल का, असा प्रश्न खरं तर मनीषा कायंदे यांनी उपस्थित केला. कुणाल कामरानं शिंदेंवरच नाही तर मोदींवर सुद्धा टीका केली आहे आणि त्याला चोप दिलाच पाहिजे असं राज्याचे मंत्री आणि महत्वाचे नेते संजय शिरसाट यांनी म्हटलं. त्यामुळे हे शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी म्हटलं होतं. तर यावर भाजप नेते आणि फडणवीसांचे निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या मोहित कंबोज यांनी सुद्धा सूचक वक्तव्य केलंय. त्यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एकच वाक्य म्हटलंय आणि त्यातून त्यांनी बराच मोठा त्यातून अर्थ निघतो. खरं तर त्यांनी म्हटलंय, अभी तो सिर्फ स्टुडिओ टूटा है, पुरी पिक्चर अभी बाकी है. त्यामुळे आता हे राजकारण आणि हे प्रकरण आणखी किती तापणार असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडला असेल, कारण आज हा प्रकरण सुरू झाल्याचा पहिला दिवस आहे. तर तिकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेच्या सभागृहात निवेदन देताना विरोधकांचा सुद्धा समाचार घेतला. राजकीय सुपाऱ्या घेऊन बदनाम आणि अपमानित केलं जाणार असेल तर सहन करणार नाही. एकनाथ शिंदेंवर खालच्या दर्जाची टीका करण्यात आली आहे. प्रसिद्धीसाठी सुपाऱ्या घेणाऱ्यांना धडा शिकवावाच लागेल. कुणालाही अपमानित करण्याचा कुणाल कामराला अधिकार नाही आणि त्यामुळे कुणाल कामरानं माफी मागावी असं खुद्द राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय आणि यावेळी त्यांनी कठोर कारवाई करण्याचा इशारा सुद्धा दिलाय.
दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेनं मात्र कुणाल कामराच्या भूमिकेचं एक प्रकारे समर्थन केलंय आणि शिंदेंवर आगपाखड केली आहे. राजकीय व्यंगातून होणारी टीका सहन करता आली पाहिजे असा खोचक सल्ला संजय राऊतांनी दिलाय. तर माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही असं अंबादास दानवेंनी म्हटलंय. आता हे झालं आजचं प्रकरण, तरी याआधी सुद्धा हाच कुणाल कामरा दोन वेळा वादात अडकला होता. आता पहिला वाद जो होता तो होता अर्णब गोस्वामींसोबतचा. कुणाल कामरानं विमानात पत्रकार अर्णब गोस्वामींसोबत वाद घातला आणि ज्यानंतर दोन विमान कंपन्यांनी त्याला विमान प्रवासाला बंदी घातली आहे. आणि दुसरा वाद होता तो म्हणजे ओलाचे सीईओ भाविश अग्रवाल यांच्यासोबत, आणि त्याचा हा वाद खरं तर सोशल मीडियावर झाला होता, ज्याची चर्चा सोशल मीडियासह माध्यमांमध्ये सुद्धा झाली होती. त्यामुळे आता आज जे घडलेलं प्रकरण आहे त्यामध्ये कुणाल कामरा आणखी किती अडचणीत येतो, त्याच्या भोवती जो चर्चेचा वादाचा जो भोवरा आहे त्यात तो किती आणखी गुरफटतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी आपल्याला या प्रकरणी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.